नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही गावरान कोंबडीचा बेत केला आहे. कोंबडी कापली होती घरचीच. कापून झाल्यावर हळद मीठ लावलेलं आहे आणि तेल तापायला ठेवलंय. कांदा पण भाजतोय त्याच्यात.
बघू शकता.
कांदा चांगला तळू द्यायचा. तोपर्यंत इकडं कुकरमध्ये भात टाकलेला आहे शिजण्यासाठी. आणि कांदा लाल झालेला आहे इकडं. बघू शकता मटण, हे बघा असे प्रकारे मटण कापून घेतलेलं आहे. घरचीच कोंबडी कापली, हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि परत खोबरं टाकलं, टमाटर टाकलं आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर पण टाकून घेतली.
आणि ते ही कुठे गेलं बघ? सोडलं नाही त्याला चिरायचं.
चिरा नंतर.
त्या ह्याचं बोल तुकडं खाल्लं.
चांगला तेलाचा तडका होऊ द्यायचा त्याला, मस्त असं बारीक गॅसवर शिजू द्यायचं. सगळं सराजम तळत आहे सराजम सर्व. बघू शकता तेलात सगळं सराजम तळून निघायलंय.
मस्त यायला वास तरी छानपैकी यायला वास.
मटण टाकायचं नंतर टाकलं,
गावरान मटण बघू शकता. सगळ्या किचनमध्ये मस्त वास यायलाय.
हलवून घ्यायचं,
छानपैकी बनवलेला आहे.
हलवून घेत आहेत, बघू शकता.
वास सगळ्या किचनमध्ये यायलाय.
आणि गरम व्हायला पाणी ठेवायचं. आता वरी टाकली झापाची, न पाणी आता शिजू द्यायचं त्याला.
मस्त असा वास सुटलेला आहे मटणाचा किचनमध्ये. आणि मटणाला लागणार पुन्हा तिखट, घरकुल मसाला आणि सुहाना मसाला आहे. काळं तिखट घेतलेलं आहे. पोकडचे पीस काढलेत एका डब्यामध्ये, पीस पीस काढून घेतले सर्व डब्यात.
बस का तेवढं?
ही अशी झालेली आहे भाजी, बघू शकता. आणि कोथिंबीर पण टाकायची आहे वरून. बघा तिखट टाकलंय, काळं तिखट ह्याच्यात. आणि उकळू दिली भाजी. भाजी उकळून दिल्यानंतर डब्यात काढून घेतली. कशी झाली भाजी ते कमेंट करून नक्की सांगा. एका डब्यात तिखट भाजी, एकात सपक आणि एकात भात आहे. आणि.